सोलापूर शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून जीवघेणा आजार असलेला Bird Flu या रोगाने सोलापूर शहरात शिरकाव केलेला आहे. त्यामुळे कोंबडीचे मांस जे लोक खातात त्यांनी सावध राहावे असा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. शहरातील छत्रपती संभाजी तलाव या परिसरात कावळे आणि बगळा घार हे पक्षी अचानक मृत्युमुखी पडले. सुमारे 100 कावळे या परिसरात मरण पावल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे त्या मृत पक्ष्यांचे नमुने भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवले असता त्यांचा अहवाल Bird Flu या रोगाने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तातडीने या परिसरातील 10 किलोमीटरच्या परिसरात सर्व्हे करण्याच्या सूचना दिल्या असून 10 किलोमीटर क्षेत्र अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.